Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ताडवाडी आणि पोही येथील शेकडो आदिवासी समाज बांधवांचा ठाकरे गट शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. बातमी आहे कर्जतमधून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असल्याने karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना दिवसेंदिवस अधिक मजबूत होत असताना उत्तर raigad चे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर असंख्य जण प्रभावित होत असताना karjat तालुक्यातील ताडवाडी आणि पोही येथील शेकडो आदिवासी समाज बांधवांनी ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर पक्षप्रवेश सोहळा शिवसेनेचे दिनेश भोईर, रामदास ठोंबरे यांच्या माध्यमातून पार पडला असून हा पक्षप्रवेश कार्यक्रम कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पंधरा सप्टेंबर रोजी संपन्न झाला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, संघटक बाबू घारे, महिला तालुका संघटिका करुणा बडेकर, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, पंढरीनाथ राऊत, सुरेश गोमारे, बाजीराव दळवी, गणेश मोडक, गणे योगेश भोईर, दिनेश भोईर, रामदास ठोंबरे, माधव कोळंबे, प्रदीप देशमुख, कृष्णा जाधव, योगेश घोलप, आदिवासी समाजाचे नेते मालू निरगुडा आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक आणि आदिवासी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तर ताडवाडीचे नामदेव पादीर, सुरेश केवारी, विठ्ठल पादीर, पुंडलिक पादीर, नारायण पादीर तसेच पोहीचे केतन भोईर, भालचंद्र भोईर, चेतन म्हासे, गिरीश भोईर आदी प्रमुखांसह शेकडो आदिवासी समाज बांधवांनी ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना दिवसेंदिवस अधिक मजबूत होतानाचं पाहायला मिळत असताना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना मदतीचा हात देत शिवसेना पक्ष मजबूत करीत असल्याचं पाहायला मिळत असून अनेक जण शिवसेनेत येत विरोधकांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता स्वेच्छेने शिवसेनेचे नेतृत्व स्वीकारत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करीत आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट शिवसेनेचा आमदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम करू असा निर्धार या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तर पक्षप्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी प्रवेशक्रांतांना रिपीट तर पक्षप्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी प्रवेशकर्त्यांना संबोधताना उपजिल्हाप्रमुख येथील सावंत म्हणाले की आपण टाकलेल्या कोणत्याही विश्वासाला तडा न जाऊ प्रामाणिकपणे मी आपली सदैव सेवा करेन असंही सावंत यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
आज आपण बघितलं की आज रविवार आहे, येत्या ठिकाणी ट्रॅफिक किती आहे, तर पर्यटन व्यवस्था उभी करायला लागेल, जेणेकरून पर्यटन आल्यानंतर त्या ठिकाणी फिरतील, तेव्हाच आपल्या महिलांना असेल सर्वसामान्य रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. असे भरपूर प्रश्न या मतदारसंघामध्ये, त्या सगळ्यासाठीच आपल्याला त्या विधानसभेमध्ये जायचंय आणि आपल्या सगळ्या माता भगिनींची सगळ्यांची त्या ठिकाणी आशीर्वादाची मला गरज आहे. पण मी प्रामुख्याने सांगेन की आदिवासी समाजाचं माझ्या खास असं वेगळं प्रेम आहे, त्या माता भगिनींचं त्या ठिकाणी माझं प्रेम आहे, त्यांचा एक विश्वास आहे की आपल्या घरातला मुलगा आहे, आपला जवळचा कोणतरी आहे, आपला कोणतरी एकदम घरातला हक्काचा माणूस आहे जो आपला नेहमीच काम करू शकतो. आपल्याला आता पण लोकांनी आश्वासनं दिली, पण आज त्यांना आश्वासन देत आहोत तुमचं प्रामाणिकपणे काम करेल आणि तुम्हाला तेच शब्द या ठिकाणी देतो. तुम्ही जो विश्वास टाकलाय तो कधीही त्याला तडा होऊ द्यायचा देणार नाही. तुमचं हॉस्पिटलचं काम असेल, महसूलचं काम असेल, स्कूलचं काम असेल, काही काम असेल, तुम्ही हक्काने त्या ठिकाणी भाऊ म्हणून कधीही तुम्ही रात्री अपरात्री कधीही सांगा, तर प्रत्येक काम करायचा प्रयत्न या ठिकाणी करेल. त्या ठिकाणी सगळेच माझे पदाधिकारी आहेत, ते त्याच्या विभागात काम करतातच आहेत, ते नेहमीच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतातच. त्याच्यावर माझा जो नंबर तुमच्याकडे नसेल तो तुम्ही घेऊन ठेवा. तुम्ही मला कधी हक्काने भाऊ म्हणून फोन करा, तुमचं प्रत्येक काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. दोन महिन्यानंतर जसे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मार्गदर्शन करताना बोलले की दोन महिन्यानंतर तुम्हाला तुमचा आमदार भेटणार आहे, तुमचा हक्काचा आमदार भेटणार आहे, तुमच्यातला कोणतरी आमदार होणार आहे. तुमच्या कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी लाईटचा विषय असेल, या सगळ्या विषय कायमस्वरूपी कसे मिटतील याच्यावरच येणार त्या काम करूया. त्यासाठी तुमचा आशीर्वाद हा मोलाचा आहे. आज आमच्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नाही का कुठल्याही प्रकारचा तुम्हाला देण्यासारखं काही नाही, पण तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी येतात, रोज कुठल्या ना कुठल्या वाडीतला आदिवासी समाजाचा प्रवेश या ठिकाणी होतोय आणि त्या आदिवासी बांधवांचा, त्या महिलांचा, माता भगिनींचा एक विश्वास आमच्यावर आहे की नाही बाबा, नितीन सावंत ज्या दिवशी आमदार होईल तेव्हा माझ्या घरातला आमदार होणार आहे, माझं कुठलंही काम असेल तर तो करणार आहे. हा विश्वास तुमच्या, म्हणून त्या विश्वासाने तुम्ही येणार आहे, येता. तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाणून देणार नाही हा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि तुमचा आशीर्वाद माता भगिनींचा असेल, युवकांचा असेल, कायम माझ्या पाठीशी राहो हीच गणपती बाप्पाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
आदिवासी समाजामध्ये तो बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे. आपण जर तालुक्याच्या आदिवासी बांधवांची परिस्थिती बघितली, मला तर तुम्हाला आदिवासी बोलणं हे सुद्धा कुठंतरी हृदयाला टोचतं, कारण आदिवाशांनी सुद्धा किती दिवस किती वर्ष आदिवासी म्हणून या समाजामध्ये जगावं, त्याला पण काहीतरी एक सीमा आहे.
म्हणून आपण आता जागरूक झालो पाहिजेत. आपण आता सुज्ञ नागरिक आहोत. पूर्वी जशी गावातला एक माणूस बोलायचा आणि आपण सर्व लोक त्याचं ऐकून करायचो, आता ती परिस्थिती राहिली नाही. मग इंटरनेटचा जमाना असेल, आता सर्व मुलं बाळं आपली प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन आहे, त्या-, त्यामुळे आपण आता जागरूक झालेलो आहोत. म्हणून येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासाठी काम करणारा माणूस आणि आपली ज्याला तळमळ आहे, आपल्या बाबतीत ज्याला ज्याच्या डोक्यामध्ये विचार आहे, ज्या वेळेला आम्ही आदिवासी भागामध्ये फिरत असतो त्यावेळेला नितीन दादा माझ्याशी चर्चा करतात का बाबू ह्या आदिवासी समाजाच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला काम करायला पाहिजे. नुसते तुम्हाला रोड, लाईट आणि पाणी दिले दिला म्हणून काय आपला चूल चालत नाही, तर आपली चूल चालवण्याचं काम या तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही आमदाराने केलेलं नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगेल. तर असा तुमच्या बाबतीत विचार घेऊन चालणारा नेता जो आपल्याला या दोन तालुक्यासाठी दोन तालुक्याला लाभलेला आहे, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी आपल्या सर्व बांधवांना विनंती करेन की आपण जास्तीत जास्त जोमाने काम करून नितीन दादांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये आपण, आपण पाठवाल, त्यात काही तिल मात्र शंका नाही, अशी मी आशा या.
ताडवाडीचे ग्रामस्थ इथे शिवसेनामध्ये प्रवेश केला आहे आणि त्या खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर रामदास ठोकरे आमच्याशी संपर्क केला, आम्ही त्यांच्या विश्वासावरती इथं आलोय आणि भाऊंची भेट देखील झाली आहे. आणि विचार केला तर आपण पाहतोय, भाऊने देखील मगाशी सांगितलं होतं की गोरगरीब कसे दिवस काढत असतात ते आमचं आम्हालाच माहीत. आणि पाहायला गेलं तर आमच्या गावामध्ये विचार केला तर कुठल्या प्रकारचे रस्त्याचे कामं झाले नाही या कुठ-, कुठलेही आमदार होऊन गेले, सरपंच झाले, आमच्या गावामध्ये विचार केला तर कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही होत, कुठल्याही प्रकारचे कामं नाही होत. त्याच्यामुळं पाहायला गेलं तर आम्ही वारंवार आमदाराकडे, सरपंचाकडे विनंती केल्या, आमच्या गावामध्ये दुर्लक्ष केलं होतं. आणि म्हणून आज मी सांगतोय, या व्यक्तीकडे पहा, आपण आज पाहायला गेलं तर या झाडांच्या मुळासारखा आपण आहे. आपण जर मुळा मजबूत राहिला तर हा झाड पूर्णपणे व्यवस्थित राहील. मी म्हणतोय नितीन दादा सावंत यांच्या आम्ही पाठीशी राहू. साहेब, मी म्हणतोय हा टेलर आहे ताडवाडी गावाचा, याच्यानंतर अजून मोठ्या संख्येने प्रवेश होणार आहे. हे मी शब्द देतो, इथं मी थांबतोय. जय.
हे लोकांबरोबर राहून आपला कधीही भला होणार नाही. म्हणून आज आपण जो निर्णय घेतलेला अतिशय चांगला आहे. नितीन दादा सारखी जी व्यक्ती आहे, अतिशय प्रेमळ आहे, काम करणारे आहे. आज आपल्या लोकांना रोजगार नाही. काय रानगाव पटेल रोजगार आहे आपल्याला? काहीच नाही. रोजगारासंदर्भात कोण बोलतंय? आजपर्यंत रोजगारासाठी कोणी संधी आणली आपल्याला? कुठल्या योजना आणल्या? कोणी आणल्या नाही. फक्त विकास विकास नावाने बोंबलणार आणि विकास खऱ्या अर्थाने आपल्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्या आदिवासी लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून दादांच्या ज्या काही संकल्पना आहेत, जो माझा आदिवासी बांधव आहे तो ग्रामीण भागात आहे, ग्रामीण भागातल्या आदिवासींना त्याचा जागेवर रोजगार कसा मिळेल, आज तो काय भाजीपाला करतोय त्या भाजीपाल्याला चांगला भाव कसा मिळेल, या खूप काही संकल्पना त्या दादांच्या डोक्यात आहेत. म्हणून या तालुक्याचा, या आदिवासी समाजाचा खऱ्या अर्थाने जर उद्धार करायचा असेल तर नितीन दादा सारखा आमदार आपल्याला निवडून दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून या क्षणी मी तुम्हा सर्वांच्या वतीने सांगतोय का नितीन दादाला आमदार केल्याशिवाय आपण गप्प राहायची नाही, अशी सर्वांनी या ठिकाणी एक निर्धार करायचा आहे. आणि खरोखरच तुम्ही जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.